वर्षभर विविध लोकोपयोगी कार्यक्रमांचं आयोजन करणारे शिवसेना शहर प्रमुख वामन म्हात्रे यांचा वाढदिवस दोन जून रोजी होता. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. सर्वप्रथम बदलापूर पश्चिम येथील कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या शाळेला त्यांनी भेट दिली. यावेळी शाळेतील विद्यार्थ्यांच्या समवेत त्यांनी वाढदिवस साजरा केला. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप देखील केला व शाळेला इन्व्हर्टरही भेट दिला. त्यानंतर प्रभाग क्रमांक एकोणावीस येथे त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबविण्यात आलेल्या मोफत दंतचिकित्सा शिबिर व भव्य रक्तदान शिबिरालाही त्यांनी भेट दिली आणि रक्तदात्यांचं कौतुक केलं. वाढदिवसानिमित्त त्यांनी रमेशवाडी येथील साईबाबा मंदिरात व श्रीराम मंदिरात दर्शन घेतला व मनोभावे देवाकडे प्रार्थना केली. त्यानंतर बदलापुरातील प्रभाग क्रमांक चोवीस येथील अरिहंत अक्षय सोसायटीमधील नागरिकांनी महानगर गॅस पाईपलाईन व विद्यार्थ्यांकरिता बस थांबा याची मागणी वामन म्हात्रे यांच्याकडे केली होती. वामन म्हात्रे यांनी वाढदिवसाचं औचित्य साधत विद्यार्थी बस थांबा व महानगर गॅस पाईपलाईनचं उद्घाटनही केला. तसेच कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या विशेष सहकार्यानं शरीरयष्टी जपण्यासाठी निर्माण केलेल्या चैतन्य संकुल येथील जिमखान्याचंही उद्घाटन केला. यावेळी अनेक मान्यवर तेथे उपस्थित होते. त्यानंतर शिरगाव परिसरातील ज्येष्ठ नागरिकांना त्यांनी छत्र्यांचं वाटप केला. विशेष म्हणजे या सर्व कार्यक्रमांबरोबरच त्यांनी दत्तक घेतलेल्या लव्हाळी या गावाला भेट दिली. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी त्यांनी लव्हाळी येथील छोट्या मुलांना शालेय वस्तूंचं व कपड्यांचंही वाटप केला. तसेच पुरुषांनाही कपड्यांचं वाटप केला. त्यासोबतच महिलांना नऊवारी व सहावारी साड्यांचं वाटप करण्यात आला. त्यानंतर आदिवासी बांधवांना जेवणही भरवण्यात आला. यावेळेस लव्हाळी गावातील नागरिकांकरिता सणासारखं वातावरण निर्माण झालं होतं. लव्हाळी येथील ग्रामस्थांनी वामन म्हात्रे यांना अनेक आशीर्वादही यावेळेस दिले. संपूर्ण दिवसभर अनेक मान्यवरांनी वामन म्हात्रे यांना शुभेच्छा दिल्या.
प्रत्येक वर्षी लवाली या गावामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली या ठिकाणी आश्रमशाळा चालू केली आणि त्या दिवसापासून या गावात अशी आमचं कौटुंबिक नातं जोडलं गेलेलं आहे आणि माझा प्रत्येक वाढदिवस हा गोरगरिबामध्ये मी त्यांच्यातून साजरा करत असतो. हेच मोठं आनंद माझ्या आयुष्यामध्ये आहे असं मला वाटतंय. म्हणून मी प्रत्येक वर्षी या ठिकाणी सर्व माझ्या माता भगिनी असेल, पुन्हा एक खास बाब लवाली गावाच्या लोकांची, आदिवासींची सांगाई झाली तर हे कुठच्या प्रकारचं मांसाहार, वाढदिवसाला जर तुम्ही मांसाहारी जेवण ठेवलं तर आम्ही जेवायला येणार नाही. मग प्रत्येक वर्षी मी त्या निमित्ताने त्यांना व्हेज जेवण या ठिकाणी देतो आणि त्यांच्यात राहून मी हा वाढदिवस साजरा करत असतो.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरेसह प्रिया देशमुख, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.